नमस्कार मित्रांनो, मी आशिष पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या मराठी तंत्रज्ञान या चॅनलवरती. मित्रांनो, आता आजकाल आपण प्रत्येकजण वायफाय वापरत असतो, आपल्याकडे ब्रॉडबँडचं कनेक्शन असतं, आपण वायफायचा राउटर वापरत असतो आणि बऱ्याचदा असं होतं की आपल्या आजूबाजूच्यांना, आपल्या काही मित्रांना, आपल्या शेजारी राहणाऱ्यांना, आपल्या काही ओळखीच्या लोकांना आपल्याकडं वायफाय आहे हे माहीत असतं आणि अनेकदा असं होतं की ते आपल्याकडं पासवर्ड मागतात आणि आपल्याला त्यांना नाही म्हणणं असं अवघड होऊन जातं आणि नाईलाजास्तव आपल्याला त्यांना पासवर्ड द्यावा लागतो. आता आपल्याकडे अनलिमिटेड प्लॅन नेटवर्क इंटरनेटचा असेल तरी देखील सुद्धा एका वेळेस अनेक डिव्हाइस कनेक्ट झाल्यामुळे आपल्या नेटचा स्पीड डाऊन होतो. मग अशा वेळेस तुम्ही काय करणार? तुम्हाला एक तर त्यांना पासवर्डसाठी नाही म्हणता देखील येणार नाही आणि पासवर्ड दिल्यानंतर तुमचंही नेट स्लो होऊन जातं. तर याच विषयावरती आपला हा व्हिडिओ आहे की जर तुम्ही पासवर्ड दिलेला आहे अनेक जणांना आणि तुम्हाला तो पासवर्ड चेंज न करता किंवा त्यांना न दुखवता तुम्हाला तुमचं नेट त्यांच्याबरोबर शेअर नाही करायचं, तर आपण काय करायचं आहे? तर याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या वायफायची जी रेंज आहे ती हाईड कशी करायची. म्हणजे त्यांनी जरी त्यांचं वायफाय नेटवर्क चालू केलं, वायफाय स्कॅन केलं तरी देखील तुमचं वायफायचं नेटवर्क त्यांना सापडणार नाही आणि तुम्ही फक्त तुमच्यापुरतं तो मर्यादित ठेवून तुम्ही तुमच्यासाठी वापरू शकता आणि ते इतर कोणालाही दिसणार नाही, ते फक्त तुम्हालाच कनेक्ट होईल आणि तुम्हीच फक्त तुमचं इंटरनेट वापरू शकता. तर जास्त वेळ न लावता आपण चालू करूयात. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे की तुम्हाला देखील माहिती असेल मित्रांनो की आपण जे राउटर वापरतो, आपण इंटरनेटसाठी जे राउटर वापर वापरतो तर प्रत्येक राउटरच्या नुसार त्यां त्याचा एक I P address असतो, तो तुम्हाला तुमच्या वायफाय राउटरच्या मागच्या बाजूला दिसेलच. पण जनरली तो राउटरचा I P address one ninety two dot one sixty eight dot zero dot one असा असतो किंवा कधीकधी one ninety two dot one sixty eight dot one dot zero इतकाच असू शकतो. तो देखील तुमच्या राउटरच्या मागच्या बाजूला एक स्टिकर असेल त्याच्यावरती लिहिलेला असतो. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि तुमच्या राउटरचा जो I P address आहे तो इथे टाईप करून एक एंटर मारायचा आहे. एंटर केल्यानंतर तुम्हाला इथं ऑथेंटिकेशन रिक्वायर्ड म्हणून येईल. इथे तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड विचारलं जाईल. तर जनरली बेसिकली एकच पासवर्ड सगळ्यांचा ठरलेला असतो. युजर नेम देखील त्याचं ॲडमिन असतं म्हणजे A D M I N आणि त्याचा पासवर्ड देखील ॲडमिनच असतो A D M I N. आणि जर कुठला वेगळा पासवर्ड I D असेल तर तो देखील तुमच्या राउटरच्या मागच्या बाजूला लिहिलेला असेल. तर माझ्या राउटरचा पासवर्ड I D जो आहे तो मी इथं लिहिलेला आहे आणि मी लॉग इन करतो. आता मी बिनाटोनचं राउटर वापरतो आहे म्हणून मला इथं या ठिकाणी इथं बिनाटोन म्हणून नाव दिसतं आहे आणि या डाव्या बाजूला या ठिकाणी वेगवेगळे मेनू दिसत आहेत. तर आता माझ्या राउटरच्या हिशोबाने हे मेनू थोडे डाव्या बाजूला एका खाली एक अशा पद्धतीने आहेत. कदाचित असं होऊ शकतं तुम्ही डी-लिंकचं राउटर वापरू श वापरत असाल किंवा आणखी कुठल्या कंपनीचं, आणि त्याचे मेनू असे या बाजूला न येता वरच्या बाजूला एक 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 अशा पद्धतीने देखील असू शकतात. पण त्याच्यात काही काळजी करण्याचं कारण नाही आहे. मेनू सगळे सारखेच असतात, फक्त त्यांची जागा आणि त्यांची मांडणी थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली असते. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, मला वायरलेस हा जो मला इथं ऑप्शन दिसतो आहे, वायरलेस म्हणजे तुमच्या राउटरच्या थ्रू जी रेंज जाणार आहे आणि वेगवेगळे लॅपटॉप किंवा तुम्ही मोबाईल जे कनेक्ट करता विदाऊट वायर, त्याच्या एडिटिंगसाठी किंवा त्याच्या मॅनेजमेंटसाठी हा ऑप्शन दिलेला आहे. तर मी वायरलेस या ऑप्शनवरती क्लिक करतो. आता वायरलेस या ऑप्शनमध्ये आपल्याला इथं काही काही गोष्टी दिसत आहे. हे एस एस आय डी आहे. एस एस आय डी म्हणजे या ठिकाणी तुम्ही जे नाव ठेवाल त्याच नावाने वायफायची जी स्कॅन केल्यानंतर आपल्याला वायफाय जे दिसतं इथं नाव चेंज केल्यानंतर दिसतं. आता या ठिकाणी हे बिनाटोनचं मॉडेल नंबर आहे. तर ज्यावेळेस मी माझ्या मोबाईलवरती स्कॅन करेल त्या ठिकाणी मला बिनाटोन हेच नाव दिसेल. या ठिकाणी जर मी माझं पर्सनल नाव ठेवलं किंवा आणखी कुठलं नाव ठेवलं तर हे दिसणार. पण आत्ता सध्या आपल्याला काय करायचं आहे की मला माझं नावच दिसू द्यायचं नाही आहे किंवा माझं वायफाय चालू आहे, माझी रेंज येते ना किंवा नाही येते हेही मला दिसू द्यायचं नाही आहे. तर या ठिकाणी एक मला ऑप्शन दिसतो आहे enable S S I D broadcast. म्हणजे काय आहे की वायफायची जी रेंज आहे त्याचं जे ब्रॉडकास्टिंग होत आहे आपल्या राउटरमधून ते इनेबल्ड आहे. जर मी हे डिसेबल्ड केलं म्हणजे त्याला अनचेक केलं, याच्यावरती असलेली ही बरोबरची खूण मी इथून काढून घेतली, तर या ठिकाणी काय होणार आहे, रेंज जी आहे ती रेंज तेवढ्याच स्पीडनी तेव तेवढ्याच ठिकाणापर्यंत ती जाणार, परंतु ती कोणाला स्कॅन नाही होणार. काय होणार आहे की जर तुमचा एखादा मित्र तुमच्या वायफायच्या रेंजमध्ये आहे आणि त्यांनी वायफाय त्याचं चालू केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव किंवा तुमचं वायफाय चालू दिसणार नाही, नाईलाजास्तव तो तुमचं वायफाय यूज करू शकणार नाही. बऱ्याचदा होतं असं की आपण वायफाय आपली रेंज दिसत असते, आपण वेळोवेळी पासवर्ड देखील त्याचा चेंज करत असतो आणि पासवर्ड चेंज केल्यानंतर देखील समोरच्या व्यक्तीला आपलं ने इंटरनेट वापरणाऱ्या व्यक्तीला समजलेलं असतं की यांनी पासवर्ड चेंज केला आहे, ते पुन्हा आपल्याला पासवर्ड मागतात. आणि याच्यासाठी आणखीन दोन तीन प्रकारचे ऑप्शन्स आहेत, मी त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे की पासवर्ड कसा चेंज करावा.
आणि दुसरा एक ऑप्शन असा आहे की तुम्ही ठराविकच डिव्हायसेसला तुम्ही ॲक्सेस कसा द्याल. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला पाच तुमचे मित्र डिव्हाइस कनेक्ट करतात ते, पण तुम्हाला त्याच्यातल्या एकालाच ॲक्सेस द्यायचा आहे आणि बाकीच्यांना कनेक्शन तर कनेक्ट होणार, तुमचं ॲक्सेस फक्त मिळणार नाही. म्हणजे तुम्ही तुझ्या वायफायला ते कनेक्ट असणार, पण कनेक्ट असून देखील त्यांना तुमचं इंटरनेट वापरता येणार नाही. पण तो पुढच्या व्हिडिओचा भाग झाला. सध्या मूळ विषयावरती येऊयात. मी तुम्हाला सांगतो आहे थ्रू जे ब्रॉडकास्टिंग होत असतं किंवा जी रेंज बाहेर पडत असते, जी सर्वांना दिसत असते, ती हाईड कशी करावी. हाईडचा अर्थ असा आहे की ती रेंज बाहेर पडत असते, फक्त ती सगळ्यांना दिसणार नाही. तुम्ही ज्या ज्या डिव्हायसेसला ते एक एकदा कनेक्ट कराल त्याच वेळेस ते फक्त दिसणार आहे. तर या ठिकाणी हे जे मार्किंग होतं enable S S I D broadcast, हे नॉर्मली सगळ्यांचं इनेबल्डच असतं. जस्ट मी इथला तो मार्क काढून घेतलेला आहे आणि तिथं अनचेक केलेला आहे. त्यानंतर मी सेव्ह या बटनावरती क्लिक करतो. सेव्ह केल्यानंतर मला इथं काही माहिती मिळते. The change of wireless configure will not take effect until the router reboots. म्हणजे मी जे काही सेटिंग्स आत्ता केलेली आहे, जोपर्यंत तुमचा राउटर रिबूट होणार नाही आहे, जोपर्यंत तुमचा राउटर पुन्हा रिस्टार्ट करत नाही तोपर्यंत ही सेटिंग चालू होणार नाही. त्यासाठी मी काय करतो, इथं रिबूटसाठी मला क्लिक here म्हणून ऑप्शन दिलेला आहे, मी इथं क्लिक करतो आणि रिबूटवरती क्लिक करतो. इथं पुन्हा एकदा कन्फर्मेशन मागितलं गेलेलं आहे, मी ओके करतो आणि हे पहा इथं माझं काही पर्सेंटेजमध्ये दिसतं आहे की माझा राउटर किती पद्धतीने रिस्टार्टिंग होत आहे. हे पहा आता जवळपास शंभर टक्के राउटर माझा रिबूट होत आलेला आहे, हंड्रेड पर्सेंट झालेला आहे. आता यानंतर कुठल्याच मोबाईलला आपल्याकडचं नेटवर्क स्कॅन होणार नाही किंवा सर्च होणार नाही. हे नेटवर्क फक्त तुम्ही तुमच्या मोबाईलसाठी वापरू शकाल आणि ते कसं वापरायचं ते कदाचित तुम्हाला माहितीही असेल, आणि जरी नसेल माहिती तरी यासाठी मी तुम्हाला तुम्हाला पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ दाखवेल की हाईड असलेलं नेटवर्क तुम्ही ॲड कसं करणार. आणि आशा करतो मित्रांनो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडला असेल आणि आवडला देखील असेल. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि.